मी शिवराज भगवान बाकले, प्रॉपर राहणार खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. या ठिकाणाहून मी कृषी दोन हजार पंचवीस या प्रदर्शनामध्ये मी पाहण्यासाठी आलो आणि आल्यानंतर मला मी ज्यावेळेस मी पाहत आलो त्यावेळेस मला हे गोदरेजचं डबल ज्यावेळेस मला पाहायला मिळालं त्यावेळेस मला जरा थोडीशी कुठंतरी उत्सुकता वाटली की बाबा ह्या गोदरेजच्या संदर्भामध्ये आपण ह्याचे रिझल्ट पाहिलेले आहेत. तुमचाही टोमॅटोचं प्लॉट पाहिल्यानंतर मलाही वाटलं की बाबा टोमॅटोबद्दल आपण विचारावं. वास्तविक पाहता मी हा जो प्रयोग आहे गोदरेज डबलचा मी टोमॅटो म्हणजे कारल्यावर केलेला आहे मॅडम. आणि मी दोन हजार सतरा साली ज्यावेळेस मी गोदरेज वापरलं त्यावेळेस मला त्या तीस गुंठ्यामध्ये सोळा टनाचा ॲव्हरेज मिळालं आणि त्या मालाला मला शहात्तर रुपये दर मिळाला. ह्या गोदरेजमुळं जे काय वापरलं मी त्याची चमक, फुलकळी व्यवस्थितपणे येणं, दुसरी गोष्ट कुठंही कळी पिवळी न पडणं, फुलांची संख्या वाढणं, ह्या गोष्टी मला रिझल्ट त्यामध्ये मिळाल्या. आणि त्याच्यामुळं मला असं वाटलं की आपण गोदरेजचं कुठंतरी आणखीन इतर पिकांमध्ये काय करता येईल का, म्हणून मी सर मी तुमच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो. परंतु वास्तविक पाहता ज्यावेळेस मी ही माहिती ऐकली तुमच्याकडून, परंतु मी जे काही प्रयोग केले कारल्याच्या संदर्भामध्ये ते अतिशय मला सुंदर वाटले आणि मी पाच लाख छप्पन हजाराचं कारलं तीस गुंठ्यामध्ये काढलं मॅडम, जेणेकरून त्या पिकामधून मला आणखीन ह्या गोदरेजच्या संदर्भात इतर पिकाबद्दल काही माहिती मिळेल का, त्या संदर्भामध्ये मी तुमच्यासाठी खास भेट देण्यासाठी आलो होतो. तुमची माहिती पाहिल्यानंतर, तुमचं हे सगळं फ्लॉवरिंग स्टेज पाहिल्यानंतर मला सुद्धा आश्चर्य वाटलं, कारण गोदरेज हे मी अनुभवलेलं आहे आणि त्या गोदरेजच्या संदर्भामध्ये मला जास्त सांगायची गरज नाही, कारण तरी पण एक उत्सुकता म्हणून की जे हे माझं आहे आणि हे माझं म्हणजे अतिशय जवळचं आहे अशा हिशोबातून मी त्याच्याशी तुमच्याशी मी भेटण्यासाठी आलो. मला सरांनी सांगितलं की मॅडमची भेट घ्या म्हणून मी इथं आलो. मॅडम, अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे. गोदरेज जे डबल आहे खरंच उत्पादन डबल करण्यासारखं आहे आणि मला असं वाटतंय की प्रत्येक शेतकऱ्याने त्याचा वापर करावा. आणि गोदरेज हे काय आहे हे तुम्हाला रिझल्ट म्हणजे फवारल्यानंतरच कळेल, कारण मी स्वतः ते अनुभवलेलं आहे मॅडम. तर तुम्हाला भेट दिल्याबद्दल मी खरंच तुमचं धन्यवाद मानतो. बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये डबल ऐकल्यानंतर मला एक जास्त कुतूहलाचा विषय वाटला म्हणून मी या ठिकाणी तुमचे भेट घेण्यासाठी आलो मॅडम.